तुम्हाला माहीत आहे का, मस्त कुरकुरीत आतून जाळीदार होणारा हा पदार्थ फक्त बटाट्यापासून तयार होतो. जास्तीचं काहीही सामान लागत नाही. आणि संध्याकाळच्या चहासोबत काहीतरी खायचं असेल किंवा मुलांना मधल्या वेळेत बनवून द्यायचं असेल तर याच्यापेक्षा परफेक्ट snacks कोणताच नाही. तर त्यासाठी इथे मी दोन शिजवलेले बटाटे घेतले आहेत, त्याची सालं काढून घेतली आहेत. आता हे बटाटे आपल्याला मॅश करून घ्यायचे आहेत. तर तुम्ही हाताने सुद्धा मॅश करून घेऊ शकता, जितके हाताने मॅश करून घेता येतील तेवढे करून घ्यायचे किंवा अशा पद्धतीने मॅशरने सुद्धा हे बटाटे तुम्ही मॅश करून घेऊ शकता. हा मॅशर तुम्हाला जर हवा असेल तर प्रोडक्ट मी टॅग केला आहे, तिथून तुम्ही हे घेऊ शकता. भरपूर युजफुल प्रोडक्ट आहे. तुम्ही इतर भाज्यासुद्धा याने मॅश करू शकता आणि अगदी छान बारीक अशा या भाज्या मॅश होतात. तर इथे पहा, दुसरा बटाटासुद्धा अगदी याच पद्धतीने मी मॅश करून घेते. तर इथे पहा, दुसरा बटाटासुद्धा मी अगदी याच पद्धतीने मॅश करून घेतला आहे. थोडा काही बटाटा या मॅशरमध्ये राहिला आहे, तो सुद्धा मी काढून घेते. तर इथे सर्व बटाटा मी मॅशरमधून मॅश करून घेतला आहे. त्यानंतर आता यामध्ये दोन बटाट्यासाठी इथे मी अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर घेतले, ते घालायचं. आता या ठिकाणी जर तुम्हाला कॉर्नफ्लोअर वापरायचं नसेल तर तुम्ही तांदळाचं पीठ किंवा मैदा वापरू शकता. म्हणजे इथे मी जेवढ्या प्रमाणामध्ये कॉर्नफ्लोअर घेतले तेवढ्याच प्रमाणामध्ये एकतर अर्धी वाटी तांदळाचं पीठ किंवा एकतर अर्धी वाटी मैदा असं प्रमाण तुम्ही यामध्ये घेऊ शकता. कॉर्नफ्लोअर घातल्यानंतर आता हा बटाटा या कॉर्नफ्लोअरमध्ये छान एकसारखा मिक्स करून घ्यायचा. तर इथे पहा, बटाटा कॉर्नफ्लोअरमध्ये मी छान एकसारखा मिक्स करून घेतला आहे. त्यानंतर आता यामध्ये आपल्याला राहिलेलं साहित्य घालून घ्यायचं आहे. तर सर्वात आधी इथे मी अर्धी वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहे. कोथिंबीर जेवढी जास्त वापरता येईल तेवढी वापरा, कारण कोथिंबीरीमुळे या पदार्थाची चव खूप छान लागते. त्यानंतर एक चमचा चिली फ्लेक्स घालायचे आणि पाव चमचा इथे मी काळी मिरी पूड घालणार आहे. जर मुलांसाठी बनवताय, तिखट जास्त नको आहे तर काळी मिरी पूड एकदम थोडीशी घालू शकता. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आणि आता हे सर्व साहित्य मळून घ्यायचं. याचा छान असा गोळा तयार करून घ्यायचा. अधूनमधून लागलंच तर हात तुम्ही थोडासा ओला करून हे पीठ मळून घेऊ शकता. फक्त पाणी जास्त प्रमाणामध्ये वापरू नका. जसं मी इथे तुम्हाला दाखवलंय, हात अगदी थोडासा ओला करायचा आणि ओल्या हाताने हे पीठ आपल्याला मळून घ्यायचंय. छान असा पिठाचा गोळा तयार करून घेऊयात आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते. तर इथे पहा, लागेल असा हात ओलसर करून सर्व साहित्य एकत्र करून छान असं पीठ मी मळून घेतलं आहे. परफेक्ट असा पिठाचा इथे गोळा तयार झाला आहे.
त्यानंतर आता काय करायचं, हे पीठ आपण असंच बाजूला ठेवूया. त्यानंतर इथे मी पोळपाट घेतलाय, सोबतच वाटीमध्ये सुरुवातीला जे पाणी घेतलं होतं ते तर आहेच. आता मळून घेतलेल्या पिठातलं अर्धं पीठ काढून घ्यायचं आणि पोळपाटावरती पुन्हा थोडासा हात ओलसर करून एक अर्धा मिनिटभर छान असं मळून घ्यायचं. छान स्मूथ असा हा गोळा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. त्यामुळे सुरुवातीलाच मी सांगितलं होतं की बटाटा जितका मॅश करून घेता येईल तेवढा मॅश करून घ्या. तर इथे पहा, लागेल असा हात ओलसर करून मी छान असा पिठाचा गोळा मळून घेतला आहे. आता काय करायचं, जसं मी व्हिडिओमध्ये दाखवतीये अगदी त्याच पद्धतीने मध्यम जाडसर असा या पिठाचा रोल तयार करून घ्यायचा. रोल तयार झाला की आता काय करायचं, दोन बोटांचं अंतर ठेवायचं आणि सुरीने हा रोल कट करून घ्यायचा. जसं मी व्हिडिओमध्ये दाखवतीये अगदी त्याच पद्धतीने दोन बोटांच्या अंतराने हा रोल कट करून घेतला ना, बरोबर एकसारख्या आकारामध्ये कट होतो आणि आपण जे potato bites बनवतोय ना ते सुद्धा एकसारख्या आकारामध्ये कट होतात, म्हणजे तयार होतात. तर इथे पहा, सर्व रोल मी दोन दोन बोटाच्या अंतराने कट करून घेतला आहे. त्यानंतर काय करायचं, इथे मी फोर्क घेतलाय, त्याच्या साहाय्याने हलकंसं हे जे potato bite आपण कट करून घेतलेत ना त्यावर प्रेस करायचं, म्हणजे छान अशी त्याच्यावरती डिझाईन तयार होते. जर तुमच्याजवळ फोर्क नसेल तर तुम्ही अगदी हलक्या हाताने सुरीने सुद्धा याच्यावरती डिझाईन बनवू शकता किंवा फक्त अंगठ्याने हे प्रेस करून घ्या, डिझाईन नाही बनवली तरीसुद्धा चालेल, पण जरा अशी डिझाईन बनवली की मुलंसुद्धा अगदी आवडीने खातात. त्याचप्रमाणे तुम्ही जसं आत्ता मी व्हिडिओमध्ये दाखवले दोन्ही बाजूने सुद्धा फोर्कच्या साहाय्याने डिझाईन बनवून घेऊ शकता. आता राहिलेले पोटॅटो बाईटसुद्धा मी अशाच पद्धतीने चमच्याने प्रेस करून छान अशी डिझाईन बनवून घेते. राहिलेला जो गोळा आहे त्याचेसुद्धा मी याच पद्धतीने potato bites बनवून घेते. तर इथे पहा, मळून घेतलेल्या सर्व पिठाचे मी potato bites बनवून घेतले आहेत. सोबतच गॅसवर कढईमध्ये तेलसुद्धा गरम करायला ठेवलं होतं, तेलसुद्धा छान कडकडीत गरम झाले. आता सुरुवातीला गॅसचा फ्लेम मोठा ठेवायचा आणि हे तयार potato bites तेलामध्ये सोडायचे. एका वेळी फक्त चार ते पाचच potato bites तेलामध्ये सोडायचे. सुरुवातीला एक अर्धा मिनटं मोठ्या आचेवरती तळून घ्यायचे. एक अर्ध्या मिनिटानंतर गॅसचा फ्लेम मीडियम टू लो करायचा आणि छान सोनेरी रंग येईपर्यंत अलटीपलटी करत आता हे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता अजिबात हे potato bites कढईमध्ये खाली तळाला चिटकून बसले नाहीयेत, कढईपासून अगदी सहज वेगळे झाले आहेत. आता मीडियम टू लो फ्लेमवरती छान सोनेरी रंग येईपर्यंत अलटीपलटी करत हे potato bites मी तळून घेते. तर इथे पहा, मीडियम टू लो फ्लेमवरती छान सोनेरी रंग येईपर्यंत हे potato bites मी अलटीपलटी करत तळून घेतले आहेत. आता हे तेलामधून काढले तरी याची कुकिंग प्रोसेस चालू राहते आणि रंग आणखी बदलतो, त्यामुळे असा रंग येईपर्यंत हे potato bites तळून झाले की मी लगेच काढून घेणार आहे आणि त्यानंतर राहिलेले पोटॅटो बाईट्ससुद्धा आपल्याला याच पद्धतीने तळून घ्यायचे आहेत.
फक्त दुसरी बॅच तळताना लक्षात ठेवा, एक अर्धा मिनिटभर गॅसचा फ्लेम मोठा ठेवायचा. मोठ्या फ्लेमवरती एक अर्धा मिनिटभर हे तेल पुन्हा कडकडीत गरम करून घ्यायचं, कारण आपण हे potato bites medium to low फ्लेमवरती तळले आहेत, त्यामुळे तेलाचं टेम्परेचर कमी झालेलं असतं आणि जर कमी टेम्परेचरमध्ये हे potato bites तुम्ही तेलामध्ये सोडले तर जास्त प्रमाणामध्ये त्याच्यात तेल शोषलं जाऊ शकतं. आणि आता याच पद्धतीने राहिलेले पोटॅटो बॉल्ससुद्धा तळून घ्यायचे. तर इथे पहा, सर्व potato bites तळून तयार झाले आहेत. दिसायला इतके सुंदर दिसतात, तेवढेच चवीला भन्नाट लागतात. याचा तुम्ही आवाजसुद्धा ऐकू शकता. मस्त कुरकुरीत खुसखुशीत असे हे potato bites बनवून तयार होतात. त्यासोबतच हे potato bites मी तुम्हाला फोडूनसुद्धा दाखवते. आतूनसुद्धा तुम्ही पाहू शकता छान जाळीदार आणि सॉफ्ट तयार झाले आहेत. टोमॅटो केचपसोबत किंवा हिरव्या चटणीसोबत सर्व करायचे. तर संध्याकाळच्या चहासोबत किंवा मुलांना मधल्या वेळेत खाण्यासाठी काहीतरी चटपटीत आणि बाहेरचं हवं असेल ना, तर एकदा हे potato bites घरच्या घरी नक्की बनवून द्या. मुलं नक्की आवडीनं खातील आणि बाहेरचं मागणारसुद्धा नाहीत. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणखी असेच व्हिडिओज पाहायचे असतील तर ते सुद्धा कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, एक लाईक नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.